आणि ते दरीमध्ये पाण्याला जायला लागतं. पाणी म्हणलं तर मरणाचं खाली आमचे आम्ही पैसे देऊन बी आम्हाला कोणी पाणी आणून देऊ राहिलं नाही. पाणीच नाही येऊ राहिलं लगे. मग कोणतं पाणी प्यावं आम्ही, कोणीकडे जा आम्ही जा सोडून. दरीतून पाणी आणणं लावलं ते पाणी बी लगे गडूळ गारे लगे, प्यायला मन धावत नाही.
हे दृश्य आहेत छत्रपती Sanbhajinagar मधील Soygav तालुक्याच्या सावरखेडा गावचे. हंडाभर पाण्यासाठी येथील महिलांना अक्षरशः 1.5-2 किलोमीटर पायपीट करून 200 फूट दरी उतरून जीवघेणी कसरत करावी लागतीये. पण उपलब्ध पाणी सुद्धा अतिशय गढूळ आहे. त्यामुळे या ग्रामस्थांनी फर्दापूर पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे.
एवढी तकलीफ आहे आमच्यावाली की बोलायचं काम नाही पाण्याची. सरपंचाला म्हणलं, गरम शोकला म्हणलं, उपसरपंचाला म्हणलं, पण एक सुद्धा पाणी काही आम्हाला पाजून नाही राहिला. समजी गैरसोय करू राहिला आमच्यावाली. आम्ही उठले की रोज त्यांना म्हणतो, आम्ही बोललो त्यांना की तेव्हा हो म्हणत्या, निघून चाललं जाते, पण पाणी सोय एक बी करत नाही. खाली हिरवीन त्याच्या पाणी चाललं, शेतीला पाणी चालवलं त्यांना, पण इथं माणसाला प्यायला पाणी नाही देऊ राहिले.
या लोकांच्या प्रश्नांकडे सरपंच, ग्रामसेवक यांनी कानाडोळा केलाय. गावाजवळच असलेली विहीर शासनानं अधिग्रहण करून त्यातील पाणी गावकऱ्यांना उपलब्ध करून देण्याची लेखी मागणी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केली आहे. या भीषण पाणी टंचाईचा सर्वात जास्त फटका गावातील वृद्ध महिलांना बसतोय. कुणी पाणी आणताना खाली पडलंय तर चालता येत नाही म्हणून लहानग्यांना चॉकलेट देऊन कुणी पिण्यापुरतं पाणी मागवून घेतंय.
मी बी बाबा पाण्याला गेले, दोनदा पडले, माझ्या कमरा गॅप पडला, नळी चपली, माझ्या कोणी पाणी येत नाही आता. नाही तर नाही लोक आणते कोणी कोणी झाडा जुडा देऊन. आम्ही कोणीकडे जाऊ म्हातारे माणसं? आणि चालली आहे गावामध्ये.
आम्हाला पाणी भेटत नाही प्यायला. मी गोळ्या चॉकलेटी पोरीला देते आणि मला मी पाणी वलावून घेते तेव्हा मी घरी पाणी पिते. पाण्याचा पता नाही.
आणि
पोरी कसं बी आणते लेकरं कुठून बी आणत्या, हां, तेच पाणी पाणी पिणं पडतं आम्हाला.
गडूळ गाडूळ गडूळ गाडूळ आणि तेच पिणं पडतं.
आमच्या गावात मुलीसुद्धा द्यायला जीव काढत्या सर लोक. मुलीला जर म्हणलं बाबा द्यायचं तर ते म्हणत्या खडक्यात उतरून सुने आमच्या मुलीला का आम्ही मारून टाकाव का, याच्या करताना द्याव का, तुमच्याच बायाशी द्या पाणी नाही आणत आमच्या बी मुलीला मारून टाकाव का. आमच्या गावात सुद्धा मुलं तशी बिगर मुली करताना फिरू राहिले आणि राहू राहिले, पण एक सुद्धा सोय करून राहिलं. सरपंचाला सांगू राहिलं तर तो बी नाही ऐकू राहिला. मग एवढं आमचं काम फक्त करणं आहे, शासनाला म्हणणं आहे फक्त आमचं की आमची पाण्याची सेवा करा.
आचारसंहितेचं सोंग घेऊन प्रशासन गावकऱ्यांच्या पाणी प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघातील ही गावं आणि तिथली माणसं मात्र मरणयातना सहन करतायत. फक्त मत मागायला येणारे हे सत्ताधारी पाणी प्रश्न सोडवायला कधी येतील याची वाट हे ग्रामस्थ बघताय.